आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये प्रभाग क्रमांक दहा या ठिकाणाहून स्कूटर या निशाणीवर श्रावण शिंदे हे इलेक्शन लढत आहेत. यांना प्रचंड बहुमताने विजयी करावा अशी विनंती त्यांच्या वतीने जनतेला होत आहे. तसेच कोरोना काळात केलेले श्रावण शिंदे यांनी काम हेही जनतेने लक्षात ठेवले आहे. जनतेचा माझ्यावर विश्वास आहे आणि मी निवडून येणारच असा ठाम विश्वास प्रभाग क्रमांक दहाचे उमेदवार श्रावण शिंदे यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी श्रावण भाऊसाहेब शिंदे. मी प्रभाग क्रमांक दहा ड मधून अपक्ष उमेदवारी करत आहे. आज आमचा प्रचाराचा आठवा दिवस आहे व आम्हाला प्रभाग क्रमांक दहामधून नागरिकांचा खूप प्रचंड प्रतिसाद मिळत आहे व नागरिकांचे म्हणणे असेच आहे की ना तुम्ही भाऊ आम्हाला यावेळेस नगरसेवक म्हणून पाहायला आवडेल व आम्ही त्यासाठी जे पण काही प्रयत्न लागेल मतदानाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला आहे ना ते प्रभाग क्रमांक दहा ड स्कूटर या निशाणीवर फुली मारून आम्ही तुम्हाला विजयी करणार. तसेच यापूर्वी आम्ही जे सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक जे उपक्रम राबवले आहेत तर त्यास पण जनतेचा खूप प्रचंड प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे व यापुढे आम्ही जनतेची अशीच सेवा आमच्या सामाजिक, शैक्षणिक व धार्मिक स्वरूपाच्या कामातनं जनतेसाठी आम्ही करत राहणार आहोत.
अजून आपला प्रचारपत्र कुठल्या
प्रचारपत्रक गुंठेवारी या परिसरात आम्ही पोहोचवलेलं आहे व तसेच काही मतदार आपले प्रभाग क्रमांक नऊ मध्ये सुद्धा त्यांचे मतदान असल्यामुळे म्हणजे आपले दहा मधले जे मतदान आहे ते प्रभाग क्रमांक नऊ मध्ये गेलेले राहायला गेलेले आहे, परंतु त्यांचे मतदान हे प्रभाग दहा मध्ये आहे. तर आम्ही ना त्या परिसरात सुद्धा आज ना पत्रकं वाटलेले आहे. तर आम्हाला जनतेने ना हक्काने सांगितलं आहे की भाऊ आम्हाला एक नवीन चेहरा पाहिजे आहे व आम्ही तुम्हाला यावेळेस ना निवडून देणार म्हणजे देणार.
गुंठेवारी
यापुढे गुंठेवारी म्हणजे माझं ते घर आहे, त्यामध्ये साधारण मी बाराशे ते तेराशे प्लॉट आजपर्यंत विकलेले आहे सर्वसामान्य कुटुंबांना. तर आजपर्यंत साधारण दहा बारा वर्षापासून आम्ही ते प्लॉट सेल आउट करत आहोत, म्हणजे मी ते सेल आउट करत आहे. आणि त्या परिसरामध्ये जसं नागरिकांना सुविधा मिळायला पाहिजे होतं इथून मागच्या प्रतिनिधींकडनं, लोकप्रतिनिधींकडनं, त्या सुविधा मिळालेल्या नाही आहे व ते माझं स्वतःचं घर मी त्यांना समजतो व मी त्या त्यांना ज्या पण काही समस्या आहेत त्यांचं निराकरण करेल माझ्या प पद्धतीने. मी कुठलंही पद काही नसताना आजपर्यंत गुंठेवारी परिसरासाठी माझ्या स्वतःच्या प्लॉटमधनं ड्रेनेज लाईनसाठी स्वतःची जागा दिलेली आहे.
अ, व ता- साधारण खूप मोठ्या प्रमाणात अ, लोकांचा जो गैरसोय होती ती आम्ही दूर केलेली आहे. त्याचप्रमाणे तिथं सर्वसामान्य कुटुंब राहतात, त्यांना एकदम कमी किमतीमध्ये आम्ही घरे देऊन त्यांची परिस्थिती हलाखीची असल्यामुळे आम्ही त्यांना पैशांसाठी सुद्धा सांभाळून घेतलेलं आहे व टर्म टू टर्म आम्ही पेमेंट घेतलेलं आहे. त्यामुळे नागरिकांचा आम्हाला खूप मोठा प्रचंड प्रतिसाद आहे. तसेच मी राधाकृष्ण नगरमध्ये राहतो, अशोकनगरमध्ये माझं बालपण गेलेलं आहे व सावरकर नगरमध्ये माझे एकदम चांगले रिलेशन आहेत. म्हणजे प्रत्येक परिसरात माझे मैत्रित्वाचे नाते असल्यामुळे मी नक्कीच यावेळेस विजयी होणार याची मला खात्री आहे.
प्रभाग क्रमांक.
प्रभाग क्रमांक दहामधील नागरिकांना मी हे आव्हान करणार की पक्षाने माझी ऐनवेळेस उमेदवारी डावलल्यामुळे मला नाईलाजास्तव अपक्ष म्हणून उमेदवारी करावी लागत आहे व मी ती करणारच. जनतेच्या आग्रहास्तव मी उमेदवारी करण्यास तयार झालो व मी उमेदवारी करत आहे. आणि त्यात माझं ना जनतेला प्रभाग क्रमांक दहा ड मधील नागरिकांना आव्हान आहे की तुम्ही एक फुली स्कूटर या निशाणीवर मारून मला प्रचंड मतांनी विजयी करावी अशी मी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.